होता ना भारी.
लय भारी झालं.
अजित दादाचा आवाज काढ बरं.
कार्यक्रम बघण्यासाठी बघा कोण कोण आले इकडे. ताई आहे आणि दाजी पण आहेत. तर हे दुपारचे येऊन बसतात 3 वाजता. हे काय दाजी केलं?
आलं मग सांगितलं ना.
मला वाटलं हे असं कृष्णाचा
नाही नाही नाही, तसं नाही, आलं मग सांगितलं.
बरं ठीक आहे. तर हो काय हे गदिमा सभागृह, तर तयारी चालू आहे आता. हे रांगोळवाले दादा आहेत इथं मस्तपैकी आता रांगोळ काढणार आहे मस्तपैकी. किती मोठे काढणार, किती बाय किती, कसं काय?
टेम्पो काढल्याशिवाय कळणार.
अर कोणाचा टेम्पो रे?
टेम्पो माईक आल्याचा.
हा, माईकवाला कोणाचा आहे? बॅक स्टेजला अशी तयारी चालू आहे. लाईट्स वगैरे लावून घेतलेले आहेत. तर आता इथं असा गर्दीचा माहोल होणार आहे.
प्रॅक्टिस बऱ्यापैकी झालेली आहे, आता फक्त
हो नाचायचं ढांडाडांग टाटाडांग ढांडाडांग टाटाडांग. इथं पण प्रॅक्टिस चालू आहे साहिल दादा सोहेल दादाचे. हे जुळे जुळे भावात एका आईचे. वा काय ठेका धरलाय. कसा दिसतोय स्टेज. आता थोड्याच वेळात तिकडे सगळी गर्दी असणार आहे. आपला या ठिकाणी आता बॅनर आलेला आहे, तर हा बॅनर आता इथं लावायचा आहे. तर या ठिकाणी आहेत आपले चंदू काका सराफ यांचे. आपण हे काय करणार आहे, कोणाला याचा लाभ घ्यायचा असेल तर नक्की चंदू काका सराफ बारामती, बारामती का बारामती MIDC शाखेला तुम्ही येऊ शकता नक्की.
लाग- अरे, ओय, काय करतो?
इथं चालू आहे याचा मेकअप. कार्यक्रमाची जोरात तयारी चालू आहे मित्रांनो. अजिबात वेळ भेटणार कुठल्या गोष्टीसाठी. मग इकडं सगळ्यांची तयारी झंकी पंकी चालू आहे बघा.
आता आम्ही चाललोय बाहेरची गर्दी बघायला. चालली छानशी. बोल ना. तर मित्रांनो, आपण आलो गदिमा बाहेर आणि बघा इथं बॅनर लावलाय कृष्णा. हा नाही जात ती, नाही जात, नाही जात.
बोल, जाऊ जाऊ जाऊ. तर मी हळूहळू. तर मित्रांनो, आता गेटची एंट्री होणार आहे आणि बघा इकडे फॅन आहेत थोडे, ती जरा सांगत होते सकाळी.
आम्ही करमाळ्यावरून तिकीट बुक केलेलं आहे.
हा.
नुसता राडाच आहे.
नुसता राडा आहे का नाही?
नुसता राडा आहे, कारण पहिला दुसरा शो आहे त्यांचा. पहिला बार्शीला झालता, आता दुसऱ्याला स्पॉन्सरशिप भेटली. नुसता राडा आहे, धुमाकूळ आहे नुसता.
तुमचं काय म्हणणं?
नाही, चांगला कार्यक्रम करतात ते. मी बरेच वेळा युट्यूबला ह्याला बघितलंय.
बर, कार्यक्रम आहे ओके. 7 वाजता अजून टाइम आहे, अर्धा तास टायमिंग आहे एंट्रीला.
होय, पण बसायला काय अडचण आहे?
हा नाही, पण ती रिहर्सल चालली बहुतेक आतमध्ये.
होय.
7चा टायमिंग आहे.
टायमिंगला कोणी येतं का? आधी काय या
नाही नाही, बसलं तर काय अडचण आहे रे?
हा हा, बसलं तर एवढं विचारून सांगतो की आतमध्ये. हा,
किती आहे तो?
5 मिनिटं अजून, 10 ते 15 मिनिटं अजून थांबा.
10 ते 15 मिनिटं.
हा
हा, एक थोडं जरा आतमध्ये जरा सेटअप चालू आहे.
अपू, 500 रुपये म्हणलं असणार. वेबसाईटच्या माझ्याकडे नाही. तिकीट दाखवा. थांबा थांबा थांबा, एवढी काय करणार? एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, लाईन करून या. थांबा.
5 जण आहेत.
तिकीट 100 100 असू दे, त्या साईडला त्या साईडला घे. तर मित्रांनो, आता इथं शोची गर्दी बाहेर आतमध्ये स्टेजवर चालली सध्या कार्यक्रमाची तयारी. आता आपण आतल्या साईडला चाललोय थिएटरच्या आणि बाहेरचा क्राऊड पूर्ण आतमध्ये गेलेला आहे. मित्रांनो बघू शकता किती भरपूर पूर्ण म्हणजे जवळपास पूर्ण गदिमा फुल झालेला आहे, एवढा क्राऊड आलेला आहे. इकडे बसलाय कृष्णा, बोल ना भाऊ. चला चला मालक माझ्यावर चला. कृष्णा बसलाय मित्रांनो आणि इकडे आपली गँग आहे.
मार्केटिंग हेड आहे.
तर मित्रांनो, इकडे शंभू शूटिंगसाठी थांबलेला आहे कॅमेरा घेऊन आणि आता थोड्याच वेळात शो चालू होईल. मित्रांनो बघा तिकडे 2-3 बाउन्सर आहेत आपले आणि ह्या साईडला पण बाउन्सर आहेत आणि तिकडे आपली पूर्ण फिल्डिंग लावलेली आहे, म्हणजे आतमध्ये सोडायला वगैरे. पांडू मामाचे मित्रांनो शो हाऊसफुल झालेला आहे, बघू शकताय पूर्ण. अजून इथं VIP लोक येणार आहेत.
सन्स बारामती, त्याचबरोबर पुणे फेस्टिवल बारामती यांचाही आपल्या या आजच्या कार्यक्रमासाठी या आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी आपले जे संचालक आहेत.
भाऊ बघतोय त्याचा, त्याच्या भावाला बघतोय ते, त्याच्या भावाला.
हे घेतली बघ तिकडे.
नाही, इथलं घे. VIP लोक यायला चालू होणार आहेत. आपा हो.
पाहायला भेटले का जागा?
हा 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 ती भेटली. मित्रांनो, इकडे बसलेली पांडुमामाची फॅमिली बघू शकताय तुम्ही.
आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय किशोर काका जिनदत्त शहा.
मित्रांनो बघा, आप्पा पाण्याची बाटल्या आणायला चाललेत.
सन्माननीय निलेशजी नागवे साहेब यांच्या शुभहस्ते काका प्रायव्हेट लिमिटेड यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
जी गाडी माझ्या गाडीची चावी तो त्या साईडला.
वहिनी साहेब आल्या, त्यांनाही विनंती आहे की आपण मंचावरती यावं.
हेच का, ह्याच का ग्रीन टी शर्ट वाला? मित्रांनो, शो आतमध्ये चालू झालाय आणि पूर्ण शो हाऊसफुल झालेला आहे.
आयला तू चालू गाण्याचं वाटोळं करा कशाला आला रे? अय अय, अरे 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 माझं बाय, मी तिकडे कुठं बघतो
पप्पा पप्पा पप्पा.
चिवड्या कोण आलं?
थोबाड घेऊन. हा.
या मायला एवढा अंधार कसं काय झाला? कोण आलं नाही काय? या मायला टाळ्या होऊन जाते आता.
झाला का वळू?
अरे बाबा, दारुड्याचा आशीर्वाद लागतो बाबा त्याला. काय तुला माहिती? मला 20 रुपये दे.
अरे तुला लागला का आशीर्वाद? बिकाला लागायची बारी आली.
तुझ्याकडे 20 रुपये नाहीत का सर? हा, ऊसतोडीचा मुखाला वाटतोय लागा तुझ्या चेहऱ्यावरून तरी.
ती
हाय ना?
मी तर नुसतं ऐकून घेतलं हो.
हा, तू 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 तर जा रे मुर्द्या.
एका रपाड्यात खाली असं पाडलं असतं.
हा, खाल्लं पाडलं असतं जा.
हा.
रूप पाह किती चांगले देवा.
हाय का काय जीवाला? कुठल्या पिल्लूला व्हिडिओ कॉल केलता हो? हा.
ऐकलं होय तो?
This is the pre-boarding announcement for the flight 89 Dubai. We are inviting बाबा, अगं बाय. आता मग.
ह्याच्या बड्डेला तिच्या.
चॅलेंज.
हा, अजित दादाचा आवाज काढ बरं.
दरवाजा कुठून आहे रे?
छोट्या छोट्या गोष्टींसाठी मला फोन करत जाऊ नका पोपटराव. अरे बाबा, आता माझं वय झालं, नाहीतर आणली असती.
चालेल का? मकरंद सुरेचा काढ आवाज.
रंगाचा बेरंग करायचा नसतो. हे नसतो तांब्याचा विष्णुबाळा पाटील म्हणतात मला. तो विष्णुबाळा पाटील ज्याने एकेकाला ताणून ताणून मारला.
अच्छा है, बहुत अच्छा है. बहुत अच्छा है.
क्या मैं दादा?
मी आप्पा.
मैं दादा.
अरे तुम्ही म्हटलं की मी आप्पा आहे.
रोक लिया तो छोड़ देगा बॉय सिंडिकेट. हे वाजवा रे सगळे. दम है तो रोक के बता गावत. रोक लिया तो छोड़ देगा भाई सिंडिकेट. उठाएगा कुल्हाड़ी, कमाएगा दिहाड़ी, आई शपथ मैं करेगा के जिंदगी मजदूरी, लेकिन हरगिज झुकेगा नहीं साला.
काय की मग?
एक, दोन, तीन, स्टार्ट.
अरे काढ की आवाज, हात वाजून का उभा राहिला? त्यांनी कोणाचा आवाज काढले की आता?
मला इकडे आवाज येतो तुमच्या.
एक, दोन, तीन.
अरे काय झालं, काढ की आवाज.
आवाज काय नाही.
कसा आवाज येईल? कासवाने मुंडकं आतमध्ये घेतलंय आणि जोपर्यंत हे प्रेक्षक उठत नाही तोपर्यंत कासवाचं मुंडकं आतमध्येच आहे.
आपा, याला सहन करा आता तुम्ही, घ्या बुवा.
अरे घेऊन जा रे ह्याला.
पोटात दुखतंय हो. माझ्या आई कायमची सोडून गेली मला. ए, पण तुझी आठवण झाली ना तर या चांदणीप्रमाणे मी तुला बघणार आणि आठवण काढणार.
तर मित्रांनो, फायनली शो कंप्लीट झालेला आहे. आता आपण घेतो रिव्ह्यू. नमस्ते मॅडम, शो कसा वाटला?
खूप छान.
एक नंबर आहे ना?
जुनी संस्कृती आपली जपली पाहिजे.
Thank you. Show कसा वाटला सर?
छान होता, मस्त होता शो एकदम.
Thank you. भारी होता ना शो सर?
एक नंबर.
शो कसा वाटला सर?
ओके एकदम.
एक नंबर होता ना?
एक नंबर.
चालतंय. अजून काही सजेशन वगैरे काय?
एक नंबर, एक
Okay okay, thank you, thank you, thank you. Show कसा होता madam? Thank you, thank you, thank you. Show कसा वाटला madam? Thank you, welcome. Show कसा वाटला सर?
हे एक नंबर शो.
काय सजेशन?
फोक कलाकार, खरंच फोक कलाकार ना आम्हाला खरं तर याची असल्याची गरज होती, ऐकायला आम्हाला मिळायला हवं होतं, पूर्वीच यायला पाहिजे होतं. खूपच छान. आपले ग्रामीण भागातले फोक कलाकार एवढे सुंदर पद्धतीने आपल्याजवळ प्रेझेंटेशन केलं ना, खरा भारावून गेलो आम्ही.
Thank you.
Well done, well done.
Thank you, thank you. काय सजेशन वगैरे?
सजेशन नाही, सगळंच सगळंच इन्व्हॉल्व होतं त्याच्यामध्ये, काहीच राहिलं नाही.
चांगलं आहे ना? ओके.
आमच्या महाराष्ट्राची संस्कृती आहे ना, मस्त एकाच शो मध्ये One one एकातच सगळं.
Thank you.
खूप छान, व्हेरी गुड.
शो कसा वाटला? शो कसा वाटला?
शो एकदम छान.
Thank you, well.
ओळखली जाते त्यांच्यासाठी
त्याला पण कनेक्शन टाकलं होतं त्यांचे. चार पेज पीस काढून टाक.
आता बारामतीमध्ये एवढं मोठं नियोजन करायचं म्हणजे सोपं काम नाही. बारामती आहे काय, बारामतीचा इतिहास कोणाला कळत नाही किंवा पुढचं भविष्य कोणाला कळत नाही. पण आमच्या ह्या नवख्या कलाकारांना अगदी इथं पहिल्या दिवशी आल्यापासून शीला पवार मॅडमने आम्हाला अगदी आमचं राहणं खाणं झोपणं.
निकुंज, मोबाईल मध्ये रिव्ह्यू घ्यायचे माझ्या, चल लवकर. तर मित्रांनो, शो आता कंप्लीट झाला, आता आपण चाललो स्टेजवर. कसा वाटला शो?
भारी वाटला.
काय सजेशन होता ना भारी?
लय भारी झालं, सगळ्यांनी छान केलं.
एक नंबर ना.
तुझ्या मोबाईल मध्ये करते.
पांडू.
40 एकराच्या पुढे जा.
सांगते का ना बरोबर, तिकडे हिरव्याकडे बघा.
बाईट घेतली प्रेक्षकांच्या, या दादांची पण घे थोडं साईडला जाऊन.
हा, उभाच व्हिडिओ करेल.
शेवट करा रामसान बस करा आता.
ए,
अय, आपू कुठे?
वेळ लागेल. शर्ट घात झाला माझा.
कुठे? हा?
तोपर्यंत ह्यांना एवढे मोठे मोठे मंच देणार आहे मी आणि 1000वा कार्यक्रम हिथंच करणार, पण हाऊसफुल. बाहेर पण तेवढेच पब्लिक आणि आत पण तेवढेच.
आजचा पण हाऊसफुल झालाय.
आता तर आहेच हाऊसफुल, अजून हाऊसफुल करणार.
I'm waiting.